एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका गावामध्ये राहणारा एक सोळा वर्षाचा पोरगा होता आणि त्याच्याकडे आता एक चांगला मोबाईल सुद्धा आला होता. मग मोबाईल वापरत असताना सोशल मीडिया त्याच्या हातामध्ये आला, सोशल मीडियाचा वापर करत होता आणि त्याच माध्यमातून त्या सोळा वर्षाच्या पोराची एका सतरा वर्षाच्या पोरीबरोबर तरुणीबरोबर ओळख झाली होती. आता सुरुवातीला दोघा जणांची सोशल मीडियावर ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. पण मात्र या दोघा जणांचं सुद्धा अठरा वर्ष वय कंप्लीट नव्हतं, तरी सुद्धा या दोघा जणांच्या भावना एकमेकांप्रती मोठ्या प्रमाणात उत्तेजित झाल्या होत्या आणि यांना आता प्रत्यक्षात भेटू वाटत होतं, सगळं काही मनमोकळेपणानं करू वाटत होतं. आता सुरुवातीला हे घरच्यांच्या लपून लपून छपून छपून मोबाईलवर बोलत होते, पण मात्र यांनी आता एकमेकांना भेटायचं ठरवलं होतं आणि दोघंही जवळपासच्या गावामधलेच होते. मग अखेर या दोघा जणांनी अशी काही प्लॅनिंग केली आणि दोघा जणांनी लपून लपून भेटायचं ठरवलेलं होतं. मग या दोघा जणांनी लपून लपून छपून छपून भेटायला सुरुवात केली, सगळं काही मनमोकळेपणानं करायला सुरुवात केली आणि या संपूर्ण प्रकरणामधून ती जी सतरा वर्षाची तरुणी आहे ती सोळा वर्षाच्या तरुणाकडून गर्भवती झाली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे रायगड जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तो जो सोळा वर्षाचा पोरगा आहे तो उरणमध्ये राहणारा आहे, तर ती जी सतरा वर्षाची तरुणी आहे, पोरगी आहे, ती रसायनी गावामध्ये राहणारी आहे. या दोघा जणांची ओळख सोशल मीडियावर म्हणजे इंस्टाग्रामवर झाली होती आणि यांची ओळख जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये इंस्टाग्रामच्या माध्यमातून झाली. मग आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर बघायचंच काम नाही, हे फोनवर काय मेसेजवर काय, दोघं जण एकमेकांना भेटायसाठी बोलू लागले आणि एकमेकांना चॅटिंग सुद्धा मोठ्या प्रमाणात करू लागले. मग दोघांच्या घरच्यांना पत्ता नव्हता, काही नव्हता, तरी सुद्धा हे दोघं जण लपून लपून छपून छपून भेटू लागले. पण मात्र अखेर या दोघा जणांच्या प्रेम प्रकरणाची माहिती या दोघांच्या सुद्धा घरी समजली. मग घरी समजल्यानंतर त्या पोरीकडच्यांनी थेट त्या पोराचं घर गाठलं, त्या पोराला त्या पोरीकडे घेऊ पोरीला पोराकडे घेऊन गेले आणि त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर त्याच्या घरच्यांना तिच्या घरच्यांना एकमेकांच्या घरचे एकमेकांना बोलले. पण मात्र या दोघा जणांचं लग्न लावून द्यायचं सुद्धा ठरवलं.
पण मात्र लग्न लावून देण्यासाठी या दोघा जणांचं वय सुद्धा अठरा वर्ष काय वय कंप्लीट नाही. ती पोरगी कमीत कमी अठरा वर्षाची पाहिजे आणि ते जे पोरगा आहे त्याचं एकवीस बावीस वय पूर्ण पाहिजे, त्याच्याशिवाय या दोघा जणांना लग्न करता येणार नाही. ही त्यांना कायद्याची अट माहीत होती, म्हणून त्या दोघा जणांनी त्यांचं लग्न लावून दिलं नाही. पण मात्र आता येरी यांचं प्रेम प्रकरण आहे ना, हे दोघं जण एकमेकांना अशा पद्धतीने लपून लपून छपून छपून करतायत ना, म्हणून त्या पोरीकडच्यांनी काय केलं, त्या पोरीला त्या पोराकडच्या घरीच ठेवलं आणि सांगितलं ही पोरगी तुमच्या इथंच राहू द्या, जेव्हा तिचं वय कंप्लीट होईल तेव्हा त्या दोघा जणांचं लग्न लावून द्या. मग आता सुरुवातीला दोन्हीकडचे हो म्हणले, ती पोरगी त्या पोराच्या घरी राहायला गेली. आता पहिले हे जे लपून लपून छपून छपून करत होते ते आता त्या घरामध्ये मात्र मन मोकळेपणानं सगळं काही करत होते. आणि याच माध्यमातून ती जी तरुणी आहे सतरा वर्षाची, ती गर्भवती झाली होती. मग आता गर्भवती झाल्यानंतर ते जे पोरगा आहे त्या पोराचं त्या पोरीवरून मन उठलं होतं, मन भरलं होतं, म्हणून त्यानं तिला भांडायला सुरुवात केली, तिच्यासोबत नको नको त्या गोष्टी करायला सुरुवात केली, तिला त्रास द्यायला सुरू केला. मग या संपूर्ण प्रकरणाला ती पोरगी मोठ्या प्रमाणात वैतागली. जेव्हा तिला समजलं ती गर्भवती झालेली आहे, तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि या गोष्टीला तिचा जो होणारा नवरा आहे त्या पोरांना सुद्धा विरोध केला, त्याच्या घरच्यांनी सुद्धा विरोध केला आणि त्या पोरीला हानमार करून त्या घरामधून काढून दिलं, हाकलून दिलं, तुझ्यासोबत लग्न करणार नाही असं खंबीर ठामपणानं सांगितलं. आता या संपूर्ण प्रकरणामुळं त्या तरुणीची मोठी फजिती झाली होती, परेशानी झाली होती, म्हणून तिनं थेट तिचं आईवडिलांचं घर गाठलं आणि घर गाठून घडलेला सगळा प्रकार आई वडिलांना सांगितलं. आता आई वडिलांनी हे सगळी गोष्ट ऐकल्यानंतर तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं, घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली, तक्रार दाखल करून तो जो तरुण आहे सोळा वर्षाचा त्याच्या विरोधात रीतसर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. बालसुधारगृहामध्ये त्याची रवानगी सुद्धा केलेली आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये आणि सोशल मीडियावर घटना घडतात, ज्यांचे अठरा वर्ष वय पूर्ण नाही, ज्यांचं अजून लग्नाचं वय झालेलं नाही, तेच मात्र ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये आणि प्रेमामध्ये पडल्यानंतर काय काय करतात आणि कशा पद्धतीनं घडतं हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. त्यामुळं ज्या पद्धतीने या संपूर्ण घटना घडतायत त्याला नेमक्या कोणत्या गोष्टी जबाबदार आहेत, काय गोष्टी जबाबदार आहेत, आईवडिलांनी पालकांनी सुद्धा या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे असं सुद्धा बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. आता ज्या पद्धतीने हे सगळे प्रकार घडतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.